नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सोयाबीनची शेवटची फवारणी याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला या फवारणीमध्ये कोणते घटक घ्यायचे आहेत, हे घटक घेतल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने याचा फायदा होईल किंवा मित्रांनो ही जी फवारणी करायची आहे कोणत्या कारणासाठी करायची आहे याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची आहे. तर सर्वप्रथम तर मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये ही फवारणी कधी करायची आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपली सोयाबीन एक 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान येते किंवा मित्रांनो आपल्या सोयाबीनला एक शेंगा लागण्यास सुरुवात होते, त्याच्यामध्ये लहान चपट्या शेंगा लागत असतात, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीनची फवारणी इथं करणं गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो काही ज्या लेट व्हरायटी असतात त्याच्यामध्ये काही केडेसच्या व्हरायटी आहेत किंवा इतर काही व्हरायटी आहेत ज्या की थोडंसं लॉंग ड्युरेशनच्या असतात, तर अशा व्हरायट्यांची फवारणी आपण इथं एक 75 दिवसापर्यंत सुद्धा करू शकतो. या दरम्यान जे आपल्याला सर्वप्रथम तर जे अडचण येते तर सर्वप्रथम ज्या शेंगा लागत असतात त्याच्यामध्ये या शेंगांना पोखरण्याचं काम या आळ्या करत असतात. त्यासोबत याच आळ्या काही जे फुलं असतात त्याला खाण्याचं सुद्धा काम या आळ्या करत असतात. मित्रांनो त्यासोबतच दुसरं जे अडचण आहे याच्या दरम्यान एक येलो मोजॅक व्हायरसचा सुद्धा इथं प्रादुर्भाव होत असतो. त्यासोबतच दुसरा याच्यावरती सोयाबीनवर येणारा मोजॅक व्हायरस आहे त्याचा सुद्धा प्रादुर्भाव येत असतो. तर या सर्व व्हायरसला कंट्रोल करण्यासाठी आणि आळ्यांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला इथे एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो हा येलो मोजॅक व्हायरस इथं या स्टेजवरती येतो का हे थोडंसं आपल्याला जाणून घ्यावं लागेल. तर मित्रांनो आपल्या प्लॉटच्या शेजारी जर काही मुगाचं पीक असेल तर त्याच्यामुळे सुद्धा हा येलो मोजॅक व्हायरस येत असतो. त्याच्यावरती पांढरी माशी असेल किंवा इतर जे सकिंग पेस्ट आहेत या मुगावरचा व्हायरस आपल्या सोयाबीनवरती घेऊन येत असतात. त्याच्यामुळे इथं पिवळ्या प्रकारची जे पिवळ्या रंगाची पानं आपल्या सोयाबीनमध्ये आपल्याला दिसत असतात मित्रांनो, त्याच्यामुळे हा येलो मोजॅक व्हायरस आपल्या सोयाबीनवरती येतो. दुसरं म्हणजे एक हिरव्या कलरची सुद्धा एक हिरव्या कलरचा सुद्धा व्हायरस इथं सोयाबीनवरती दिसत असतो. हा सोयाबीनचाच व्हायरस आहे मित्रांनो, हा बियाण्याद्वारे आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये इथं तयार होत असतो. मित्रांनो काही एखाद्या झाडावर जर इथं व्हायरस झाला, निर्माण झाला किंवा बियाण्यामध्ये व्हायरस असला, याला सगळ्या प्लॉटमध्ये पसरवण्याचं काम पांढऱ्या माशीचं इथं काम आहे. त्यासोबत इतर सकिंग पेस्ट सुद्धा हे इथं व्हायरस पसरवण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला या फवारणीमध्ये या पांढऱ्या माशीला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी इथं घटक घेणं आपल्या इथं गरजेचं आहे. तर याच्यासाठी मित्रांनो इथं सिजेंटा कंपनीचं जे अँप्लिगो आहे पांढऱ्या माशीला सुद्धा आणि आळ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यामुळे आपण इथे अँप्लिगोचा वापर करू शकतो. याच्यामध्ये क्लोरअँट्रानिलिप्रोल आणि लॅम्बडा सॉल्युथ्रिन असे दोन घटक आहेत आणि लॅम्बडा सॉल्युथ्रिन जो घटक आहे तर हा सकिंग पेस्टला आणि पांढऱ्या माशीला चांगल्या पद्धतीने कंट्रोल करतो. त्यासोबतच इथं कीटकांची जी अंडी आहेत, त्याचे पतंग आहेत आणि त्याच्या आळ्यांना प्रौढ आळ्या जरी असतील मोठ्या आळ्या तर यांना सुद्धा कंट्रोल करण्याचं काम हा अँप्लिगो चांगल्या पद्धतीने करतं. त्याच्यामुळे मित्रांनो आपण इथं अँप्लिगोचा वापर करू शकतो. आता बरेच शेतकरी इथं कोराजनचा वापर करतात. मित्रांनो कोराजन हे अतिशय चांगलं औषध आहे आळ्या कंट्रोल करण्यासाठी, आळ्यांना इथं नियंत्रित करण्यासाठी. पण कोराजन फक्त आळ्यांना कंट्रोल करतं, इतर सकिंग पेस्टवरती हे काम करत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला कोराजन सोबत इथं मग ॲसिटामाप्राइड 20% जे मिळतं SP फॉर्म्युलेशनमध्ये त्याचा सुद्धा वापर आपण याच्यासोबत करू शकतो. म्हणजे आपण इथं पांढऱ्या माशीला सुद्धा याच्यासोबत नियंत्रित आपल्याला करता येईल. तर अशा पद्धतीने आपण कोराजन, ॲसिटामाप्राइड किंवा मग अँप्लिगोचा वापर करून ही आपण शेवटची फवारणी करू शकतो.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आळ्यांना आणि पांढऱ्या माशीला कंट्रोल करून आपण सकिंग पेस्टला कंट्रोल करून आपल्या सोयाबीनला येलो मोझॅक व्हायरस आणि आळ्यांपासून वाचू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो हे कीटकनाशकाचा वापर आहे. याचे जे प्रमाण आहे तर अँप्लिगोचे जे प्रमाण आहे 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 15 ml वापर करायचा आहे, म्हणजे 1 लिटर पाण्यासाठी 1 ml वापर आहे याचा. त्यासोबतच जे कोराजेन आहे, कोराजेनचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 8 ml करायचा आहे. आणि त्यासोबत ॲसिटामाप्राईड आहे, आपण इथं 15 लिटरच्या पंपासाठी आपण इथं 10 ग्रामचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने याचा वापर करून आपण ही फवारणीमध्ये याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो याच्यानंतर जो दुसरा घटक घ्यायचा आहे आपल्याला, याच्यामध्ये पोटॅशियम शोनाईटचा किंवा 0050चा आपल्याला इथं वापर करायचा आहे. कारण मित्रांनो आता या स्टेजमध्ये शेंगा भरण्यास सुरुवात झालेली असते आणि या दरम्यानच आपल्याला नत्र स्फुरद पालाश पिके आपल्याला पालाशची जास्त आवश्यकता असते. शेवटच्या स्टेजमध्ये असल्यामुळे इथं शेंगा भरण्याचं काम किंवा इतर पिकांमध्ये फळांना पोसण्याचं काम, त्याचं वजन वाढवण्याचं काम पोटॅश करत असतं. त्याच पद्धतीने मित्रांनो सोयाबीनमध्ये सुद्धा इथं सोयाबीनचे जे दाणे असतात त्याला भरण्याचं काम, त्याचं वजन वाढवण्याचं काम हे पोटॅश करत असतं. त्याच्यामुळेच मित्रांनो आपल्याला नत्रस्फुरद पालाश पिके आपल्याला इथं पालाशची आवश्यकता असते, म्हणून आपण इथं पोटॅशियम शोनाईट किंवा 0050चा इथं आपल्याला वापर करायचा आहे. आणि मित्रांनो याचे जे प्रमाण आहे तर 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 80 ग्रॅमचा वापर करायचा आहे. आणि त्यासोबत तिसरा एक घटक घ्यायचा आपल्याला त्याच्यामध्ये एका हार्मोनचा वापर करायचा आहे मित्रांनो. कारण मित्रांनो प्रत्येक स्टेजमध्ये पिकामध्ये हे हार्मोन मुख्य काम करत असतात. त्याच्यामध्ये आता सुरुवातीच्या जर स्टेज घेतल्या आपण तर 6BA जे आहे, 6B hormone सायटोकायनिनमध्ये येतो, तो सेल डिव्हिजनचं काम करतो, पिकामध्ये फुटवा करण्याचं काम करतं. त्यासोबतच मित्रांनो इतर हार्मोन जे असतात फ्लॉवरिंग वाढवण्याचं काम करतात. त्याच पद्धतीने शेवटच्या स्टेजमध्ये इथं gibberellic acid इथं फळांचं वजन वाढवण्याचं काम, इथं सोयाबीनच्या दाण्याचं वजन वाढवण्याचं काम, त्याच्यामध्ये साईज वाढवण्याचं काम इथं gibberellic acid करत असतं. त्यासोबतच मित्रांनो आता gibberellic acid जर आपण सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर वापरलं, आता बरेच शेतकरी म्हणतात या स्टेजमध्ये वापरलं त्याची हाईट वाढवतं, मग शेवटी हे वजन कशा पद्धतीने वाढवल? तर मित्रांनो gibberellic ॲसिडचं कामच त्या पद्धतीचं आहे. ज्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेजमध्ये जर वापर केला तिथं हे दोन नोडमधील अंतर वाढवण्याचं काम करतं. पण याचाच जर योग्य वेळी आपण वापर केला शेवटच्या स्टेजमध्ये तर हे फळाची जाडी त्यासोबतच फळाचं वजन वाढवण्याचं काम करतं. त्यामुळे आपण या शेवटच्या स्टेजमध्ये याचा वापर करून इथं आपण चांगल्या पद्धतीने आपण इथं उत्पादनामध्ये याचा फायदा मिळू शकतो. मित्रांनो याचा वापर केल्यानंतर आपल्याला नक्की 15 ते 20% इथं उत्पादन वाढ होऊ शकते. त्याच्यामुळे आपण इथं याचा वापर करून चांगल्या पद्धतीने आपण इथं उत्पादनामध्ये आपल्याला वाढ होईल. मित्रांनो याचा जो वापर आहे आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या फॉर्ममध्ये इथं gibberellic acid उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येतं, जे 90% येतं, तर याचा वापर आपण इथं करू शकतो. 1 एकरमध्ये याचा 5 ग्रामचा वापर करायचा आहे. त्यासाठी याचा वापर करण्यासाठी आपल्याला इथं अल्कोहोलचा वापर करावा लागतो, कारण हे जे पाण्यामध्ये डायरेक्ट विरघळत नाही, म्हणून आपल्याला इथं याचं विरघळवण्यासाठी आपल्याला इथं अल्कोहोलचा वापर करायचा आहे. किंवा आपण याचं जे सॉल्वंट मिळतं याच्यासोबत सॉल्वंटसुद्धा असतं, याचासुद्धा वापर करून आपण याला विरघळवून घेऊ शकतो आणि 1 एकरसाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये सुद्धा आहे. आता हे जे लिक्विड फॉर्म्युलेशनचं आहे 0.001 जे gibberellic acid मिळतं तर हे खूप कमी प्रमाणाचं आहे. तर याच्याच अल्टरनेट दुसरं म्हणजे ते कृषी रसायन कंपनीचं जे पोषक सुपरस्टार आहे 0.45% याच्यामध्ये gibberellic acid आहे. लिक्विड फॉर्म्युलेशन जर वापर करायचा असेल तुम्हाला तर आपण पोषक सुपरस्टारचा वापर करू शकतो. आता याचं जे प्रमाण आहे लिक्विडचं तर 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml वापर करायचा आहे, म्हणजे लिक्विड 25 ml वापर करू शकतो. त्यासोबत ग्रॅन्युल फॉर्मचा आपण इथं 1 एकरसाठी 5 ग्रामचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो एक 3 घटक मी तुम्हाला सांगितलेले आहेत, या 3 घटकांचा वापर करून आपण ही फवारणी करू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल, याच्यामधली माहिती आवडली असेल, नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकरी बांधवासोबत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.